बुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण कोल्हापूर उत्तर मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कोल्हापूर उत्तर हा काँग्रेसचे नेते आमदार satejpatil यांचा बालेकिल्ला मानला जातो. सध्या कोल्हापूर उत्तरमध्ये काँग्रेसच्या जयश्री जाधव या आमदार आहेत. विद्यमान आमदार काँग्रेसचा असल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून VP Patil जिल्हाध्यक्ष हे सुद्धा इच्छुक आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय पवार, रवी किरण इंगवले व विजय देवणे हे तिघेजण इच्छुक आहेत. महायुतीच्या माध्यमातून पाहायचे झाले तर महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट व भाजप या दोन्ही पक्षांनी कोल्हापूर उत्तरच्या जागेवर दावा केलेला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार राजेश क्षीरसागर हे इच्छुक आहेत. त्याप्रमाणे ते गेले 3-4 वर्षापासून तयारी देखील करत आहेत व भाजपकडून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, सत्यजित कदम व खासदार dhananjaymahadik यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक हे इच्छुक आहेत. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा कोणाकडे जाते पाहणे गरजेचं आहे. महाविकास आघाडीमध्ये या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून या आमदारकीला सरप्राईज चेहरा दिला जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये पहिले नाव आपल्याला पाहायला मिळेल, ते पहिलं नाव आहे मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक. त्यानंतर कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष माजी नगरसेवक व उद्योजक आनंद माने यांचासुद्धा विचार केली जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसचे निष्ठावंत नगरसेवक शारंगधर देशमुख हे सुद्धा गेले अनेक वर्षापासून महापालिकेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांच्या देखील नावाची चर्चा केली जात आहे. त्याचप्रमाणे छत्रपती घराण्यातून मालोजीराजे व मधुरिमाराजे हे दोघेही इच्छुक आहेत. ही कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील निवडणूक लढवण्यासाठी हे दोघे देखील इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे ऐनवेळी आमदार satejpatil हे देखील इथून मैदानात उतरू शकतात. 2022 साली कोल्हापूर उत्तर मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसच्या जयश्री जाधव विरुद्ध भाजपचे सत्यजित कदम अशी लढत झाली होती. ह्या लढतीमध्ये जयश्री जाधव 18,901 मतांनी विजयी झाल्या होत्या. तसेच आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना 15,000चे मताधिक्य कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून मिळाले होते. महायुतीमध्ये ही जागा कोणाकडे जाते ह्यावरती सर्व गणिते अवलंबून आहेत. कोल्हापूर उत्तरमधून राजेश क्षीरसागर हे 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. तसेच ते मुख्यमंत्री eknathshinde यांचे जवळचे मानले जातात. तेही ही जागा आपल्याला मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच खासदार dhananjaymahadik हे या मतदारसंघावरती हा मतदारसंघ भाजपला मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तशाच प्रकारे त्यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक हे गेल्या काही दिवसापासून इथे मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत. युवकांचा मेळावा घेणे, लोकांच्या गाठीभेटी, याप्रमाणे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष महेश जाधवसुद्धा तयारी करत आहेत. सत्यजित कदम यांनी येथून 2 वेळा निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. ह्या मतदारसंघातून ते देखील उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
कोल्हापूर उत्तर ही भाजपची जागा असल्याचा दावा खासदार dhananjaymahadik यांनी केला होता. कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ काँग्रेस आमदार satejpatil व भाजप खासदार dhananjaymahadik यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. हा मतदारसंघ satejpatil यांचे होम ग्राउंड मानले जाते. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये satejpatil व महाडिक असा संघर्ष या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये या मतदारसंघावरून पेच निर्माण होऊ शकतो. शिंदे गट व भाजप या दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावरती दावा केल्याने महायुतीमध्ये या मतदारसंघात पेच निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीनंतर कोल्हापूर महानगरपालिका निवडणुका येऊ घातल्या आहेत. तसेच विधान परिषद निवडणूक येऊ घातली आहे. ह्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जातो. येत्या विधानसभेला काँग्रेसकडून आपल्याला नक्कीच आश्चर्यकारक असा सरप्राईज चेहरा पाहायला मिळेल. दोन्ही पक्षांकडून ह्या मतदारसंघात तगडे उमेदवार देण्यासाठी प्रयत्न केले जातील, ते आपल्याला येत्या एक महिन्यामध्ये स्पष्ट दिसून येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन कळवा. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.